सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र दक्षिण काशी धारेश्वर महादेव मंदिर, कचनेर, तालुका जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
ऐसा विठेवर देव कोठे किंवा तोही देवाचाही देव आणि बळिया माझा पंढरीराव. उघड चॅलेंज, उघड उघड. मी कसा उलटा फुका कीर्तन करणे महाराज, 10-5 फाडून जाईन माझ्या नादाला जर लागले तर.
वा वा. वा वा.
मी असं उगच नाही. कीर्तन झालं तर मला बायकोला फोन करावा लागतो, जागी असेल तर कुंकू लाव.
वा वा.
लबाड बोलत नाही महाराज, खोटं बोलत नाही महाराज. जनार्दन महाराज साक्षीला आहे. 4 जागेवर अटक झाला बहादर आहे. आता गाडी नाही, गाडी जर तपासली तर तुम्ही म्हणता काय उघड, पुन्हा 6 तलवारी गाडीमध्ये उघड.
गाडी तलवार तलवार.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल. हो, खोटं नाही बोलत राठोड बाबा, खोटं बोलत नाही. आणि लिस्पीस तर मुळीच नाही का तुमची पोरगी मला द्यायची, माझी पोरगी तुम्हाला करायची. हे त्याने चला उद्या की आले तर आले, नाही तर नाही.
खरंय खरंय.
याच्याबद्दल काय कीर्तन देणार नाही, याच्याबद्दल काय करणार तुम्ही? नादाला लागायचं नाही. कारण हर हर महादेव हा आवाज उठला, अरे मोगलांच्या कपाळ घाम फुटला, अरे मराठ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, अरे आला आला शिवबाप म्हणून पळती माघारी. अरे मर्दानो, छत्रपती शिवाजी राजा जर अजून जगला असता तर मोगलांना सुद्धा हिंदू धर्म स्वीकारला असता. ही जात आहे आमची, नाद करायचा नाही.
वा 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 वा.
हा, उगत बोलत नाही. असे समोर काहीच फरक पडत नाही आपल्याला. ही माझी आता पहिली वेळ असेल. चॅनलवाले काळजी करू नका, बिनधास्त टाका आणि एकही शब्द कट करू नका. आणि तुमच्याकडे कोणी आलं का महान नंबर द्या, दाखव त्याला पंगाण्या. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल.
हा, वारकरी संप्रदाय सगळ्याच्या नादाला लागायचं, पण वारकरी संप्रदायाच्या नादाला लागायचं नाही. पुन्हा माझं वाक्य ऐका, ते म्हणजे माझं बंद होतं काय चॅनल असं त्याला वाटू नये.
नाही किडा.
विनोदाचा भाग नाही, वाचतो, काय काळजी करत नाही. मागा ऐका, पुरे झाले तुमच्या आता वारकरी संप्रदाय हल्ले. मी स्वतः माझ्या अस्तर मुखाने, डोळ्याने, कानाने सगळं पाहिलं, ऐकलं. मधुकरी मागत असताना मोशीची मधुकरी घेऊन आलो. एकाने सांगितलं, महाराज वारकरी संप्रदायात आहे. हो सांगितलं, काय अनुभव आला? सांगितलं अजून अनुभव नाही आला. सांगितलं आमच्याकडे या, 2 मिनिटात साक्षात्कार. म्हणलं 2 मिनिटात साक्षात्कार द्यायला नमुने 2 मिनिटात साक्षात्कार द्यायला. मला तुझा विचारसागर झाला का? वृत्तीप्रभाकर झाला का? ज्ञानेश्वरीचा अर्थ अन्वय कळतो का? तू कधी गाथा वाचला का? नाही म्हणला महाराज, मी ह्या अमुक अमुक संप्रदायाचा आहे आणि तिथं साक्षात देवाचं दर्शन होतं. म्हणलं देवाचं दर्शन होत नाही, फक्त अनुभूती येते. कंठी प्रेम दाटे, नैनी निरलोटे, हृदयी प्रगटे रामरूप. काही क्षणासाठी साक्षात्कार होतो, काही क्षणासाठी डोळे पाणवतात, कंठ सद्गतीत होतो, हृदय दाटून येतो. भगवान परमात्मा हा पायची गोष्ट नाही, अनुभवाची गोष्ट आहे. आणि तुला काय कळलं रे? सांगायला लागला तू की देव भेटतो म्हणून. मी माझ्या डोळ्याने अनुभवलं महाराज ही परिस्थिती. म्हणून ते तुमच्या वारकरी संप्रदायात काय सरळ लोक सांगतात. म्हणून माझं सांगणं आहे, वारकरी संप्रदाय हा जुना आहे, पहिल्यापासून आहे. वैष्णव संप्रदाय महाराजांनी प्रमाण दिलं नवे नवे. त्याच्यासाठी माझं एक वाक्य, पुरे झाले तुमच्या आता वारकरी संप्रदायावर हल्ले, अरे पुरे झाले तुमच्या आता वारकरी संप्रदायावर हल्ले, नाहीतर क्षमा करू तमाम महाराष्ट्रातील वारकऱ्यांचे सल्ले. अरे पाठवून आमच्या अजून ज्ञानोबराय तुकोबराचा हात आहे, अरे मोडेन पण वाकणार नाही. ही वारकऱ्यांची जात आहे, ही वारकऱ्यांची जात आहे, ही वारकऱ्यांची जात आहे. आणि म्हणून बोलत असताना भगवान परमात्मा आमचा वारकरी संप्रदायाची सुरुवात कुठून झाली असेल तर ती शंकरापासून. बीजनाम सुरुवात कुठून झाला असेल तर ते सुद्धा इथूनच सुरू झालं. कारण सरळ सांगतो, शिव हल हले तापला तो या नामे शीतल झाला, मग एकांतात जाऊन भजन करी महादेव. वारीला निघाले, ही सुरुवात महादेवाची. आणि म्हणून श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात यांच्यात कुठल्याच प्रकारचा भेद नाही. आणि बाबांनो भेद करू नका, कारण हे हृदयाने एक आहे, इतकं हृदय जवळ आहे. जसं साखराचे दाणे दोन जरी वेगवेगळे असतील, दाणे दोन वेगळे असू शकतात, पण मात्र गोडी वेगळी असू शकत नाही, कारण गोडी एकच आहे. अभंगाचं
एकाचे हृदय, एक एकाचे हृदय, एक एकाचे हृदय, एक एकाचे.
शिवाजी महाराज की
जय.
अरे काय आवाज आहे! अरे हिंदवी स्वराज्याचा संस्थापक राजाधिराज शिव छत्रपती शिवाजी राजाचे मावळे असताना अरे आवाज अशी निकालो की साला पाकिस्तान को हिला दे. छत्रपती शिवाजी महाराज की वा.
जय.
अरे मराठाच्या रक्ताने लाल झालेली माती, अरे अफजल पुढे झुकली नाही तीच माझ्या शिवाची छाती. अरे संभाजी सारखा वीर झाला या.
त्याच मातीत खरा हिरा. अरे मराठ्याच्या समशेरीवर तोच मर्द मराठा खरा. अरे ज्या मातीत शिवाजी घडला, अरे ज्या मातीत अफजल गाडला, अरे त्याच मातीत माझा भगवा झेंडा फलकला. हे भगवा फडकला माझा मराठा धडकला, भगवा फडकला माझा मराठा धडकला,
भगवा फडकला माझा मराठा धडकला, भगवा फडकला मराठा धडकला,
भगवा फडकला मराठा धडकला, भगवा फडकला माझा मराठा धडकला,
भगवा फडकला मराठा धडकला, भगवा फडकला माझा मराठा.
19 फेब्रुवारी तारीख आली जवळी, 19 फेब्रुवारी तारीख आली ती जवळी. भगवा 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 हे भगवा फडकला माझा मराठा धडकला, भगवा फडकला माझा मराठा धडकला,
भगवा फडकला मराठा धडकला, भगवा फडकला माझा मराठा धडकला. आई जिजाऊची पुण्याई कशी आली उफळाला, आई जिजाऊची पुण्याई कशी आली उफळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. एकच राजा, एकच राजा, एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. हो माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडा, गड किल्ल्यांच्या दगडावर. राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे भरल्या या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
क्या बात है. मला वाटतं 5-6 दिवसात तुमची अपेक्षा पूर्ण झाली असं समजून अभंगाकडे वळायला हरकत नाही, कारण अशी मंडळी मिळाल्याच्या नंतर वाटचाल पुढे करावी वाटते, पण बस जास्त वेळ घेण्यात मजा नाही. सज्जन हो, छत्रपती शिवाजी महाराज सांगायचं असेल तर त्याच्याकरता थोडीशी वेगळी आहे. आला योग येऊ नये, पण आला जर तर निश्चित अभंग असेल धर्माचे पालन आणि करणे पाखंड खंडन. नंतर त्याच्या व्यक्ती स्पेशल गोविंद बाबा इथे आहेत, ही मंडळी ऐकलेले कार्यक्रम आहेत असतो. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे कळालं पाहिजे. हे कीर्तनात तुम्हाला मी दोन्ही अंगल तिन्ही अंगलला मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे मावळे एकत्रित करून स्वराज्याची निर्मिती करत असताना धर्मवीर संभाजी राजासारखा पुत्र निर्माण केला. औरंगजेबाच्या समोर आल्याच्या नंतर औरंगजेबाने विचारलं, संभा आप बोल हार किसकी और जीत किसकी. संभाजी राजाने सांगितलं, अरे हार कुणाची आणि जीत कुणाची ओळखण्याची जर एवढीच खुमखुमी असेल तर काही क्षणासाठी माझ्या हातातल्या बेड्या काढ. ज्या क्षणाला माझ्या हातातल्या बेड्या करशील आणि ज्या क्षणाला साखळदंड दूर दूर करशील त्या क्षणाला संभाजी तोंडाने सांगणार नाही कुणाची हार आणि कुणाची जीत. अरे संभाजीच्या हातातली संसार सांगेल अरे कुणाची हार आणि कुणाची जीत. अरे घरी गेल्याच्या नंतर अरे औरंगजेबाने सांगितलं, अरे कितना खुशकिस्मत है वो शुभ, अरे जिसने ऐसी औलाद पैदा की, मेरी 4 औलाद है लेकिन सब गधों की फौज. कोणाच्या पोटी चांगल्या औलाद जन्माला येऊ शकत नाही. कर्तबगार राजा बनवला धर्मवीर संभाजी राजा. कितीतरी सांगण्यासारखं आहे, डोळ्यात अश्रू येतील असे प्रसंग आहेत. आणि म्हणून श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराच्या वाङ्मयाला शोधून बोलत असताना भगवान श्री तुकोबाराय म्हणतात, कदाचित साखराचे दाणे कण जरी वेगवेगळे असतील मात्र गोडी एकच आहे. तद्वत एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई. दोघं तेवढेच मवाळ आहेत आणि दोघं तेवढेच तीक्ष्ण आहेत. कारण भक्तासाठी लवकर धावणारं किंवा हाकेला धावून येणारं दैवत कोणतं असेल तर ते म्हणजे शिवशंकर भगवान परमात्मा आहे. ते लगेच धावून येतात, इतके मऊ आहेत. ज्ञानोबरांनी वर्णन करत असताना सुंदर वर्णन केलं. ध्रुवा अक्रूरा शुकाहान सनत कुमार. सर्वात प्रिय भक्त कोण असेल भगवान परमात्म्याचे तर भगवान शंकर. माझा शिवभक्त जाणतो शिवहरी. नाथ महाराजांचे असणारं चिंतन केलेलं आहे. जाऊ द्या, महत्वाचा मुद्दा उपस्थित करतो. हृदय वेगवेगळे जरी असतील तर मात्र हृदयाची भूमिका एकच आहे. एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई. अत्यंत गोड आणि सुंदर असं जीवन. दोन्ही हरिहरामध्ये कुठल्याच प्रकारचा भेद नाही असं तुकोबाराय वर्णन करत असताना सांगतात. का हो तुकोबाराय आहे, ठीक आहे, हरिहरामध्ये भेद नाही हे जरी निश्चित असलं तर परंतु कसा भेद नाही सांगाल की नाही? हो ठीक आहे, पण हर आणि हरी हे शब्द तर दोन आहेत. तुकोबाराय म्हणतात शब्द एकच आहे, फक्त एक वेलांटी एक्स्ट्रा आहे, एवढाच बदल आहे. अभंगाचं ते
वेद कासी नाड, वेद कासी नाड,
भेद
कासी नाड, भेद कासी नाड, एक वेलांटी एक एकाचे हृदयी
हो
गोडी साखर चढा.
हो, काय बदल आहे दोघात? तुकोबाराय म्हणतात बदल कुठलाच नाही, फक्त एक वेलांटीची आड. काय भेद काशी नाड? काय भेद आहे दोघांमध्ये? तुम्हाला भेद वाटतो ना? पहिल्या शब्दामध्ये सांगितलं हरिहरा भेद, बरोबर आहे. इथं तुकोबाराय सांगतात याच्यात भेद कोणता आहे? फक्त एक वेलांटीची आड. भेद काशी नाड, फक्त एक वेलांटीच आड. कोणती? हर आणि हरी, एवढाच बदल आहे. सेवा कुणाची करा. आणि म्हणून तुकोबाराय बोलत असताना एक वेलांटीची आड, फक्त एक वेलांटीच आड आहे, याच्या फक्त कुठल्याच प्रकारची भूमिका श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आपल्या जीवनामध्ये मांडत असताना सांगतात सेवा सचेल मनाने. आणि जसं ज्ञानोबाराय सांगतात झडझडोनी वहिला निग, ये भक्तीची ये वाटे लाग, मग पावसी अव्यंग निजधाम माझे. त्या भगवान परमात्म्याची, शिवाची आणि हरीची सेवा करत असताना याच्यात कुठल्याच प्रकारचा भेद नाही. वेलांटी एक दृष्टांत सेवा संपली. आदरणीय गुरुनाम गुरु श्री हरिभक्तीपरायण परमपूजनीय श्री मृदंग महामेरू श्री पांडुरंग बाबा वैद्य यांच्या मुखारविंदातून श्री क्षेत्र आळंदीमध्ये चालता चालता एक वाक्य वापरलं. भेद या शब्दाचा सांगत असताना बाबाने सांगितलं, बाबा एक वाक्य सांगितलं, बाबाने सांगितलं शिवभक्त आणि हरिभक्त या दोघांची सोयरीक होऊ नये, झाली योगायोगाने. महाराज ते हरीचे जे भक्त आहेत ना, ते जर दुकानात गेले ना, एखाद्याने सांगितलं ए आपल्याला हरभरे लागतात, ते तिथं गेल्याच्या नंतर त्या दुकानदाराला म्हणतात ए ते दि ना, ते दी. आपण ते काय सांगताल की नाही, सांगितलं ते पोत्यातलं, मग हरभरे म्हणा ना, तू म्हण हरभरे, आम्ही हरिभक्त आहोत, शिवभक्त नाही. म्हणजे हार नाव येऊन म्हणून हरभरे सुद्धा म्हणत नाही, असे बाबाचं वाक्य असायचं. विनोद नाही, हे बाबाने सांगितलं. त्यांची सोयरीक झाली आणि सोयरीक झाल्याच्या नंतर ती पोरगी नांदायला आली. 16वा पार पडला. नांदायला आल्याच्या नंतर सकाळचे दिवस आहे, उठल्याबरोबर पूर्वीचा काळ आहे, फरशी पुसण्याकरता नव्हती, सारवण्याकरता बकेट घेतली, हातामध्ये पोतारा घेतला आणि सारवायला सुरुवात केली. माय माऊल्यानो सारवतात कसं, खरं सांगा बरं, असं सारवतात का असं? तुमच्याकडे कसं सारवतात? हा तिखट वाटतात बुवा असं. आता ते बी राहिलं नाही, मिक्सर घ्या, वरुटा पाटा गेला आणि मिक्सर आला. एखाद्या गावाला 8 वाजता 8:30 वाजता जाण्याची वेळ यावी, तिकून रामकृष्ण हरी सुरू होतं आणि इकडं माय माऊली म्हणते महाराज भूक लागली असन, ती एका मिनिटात लगेच लावला कुकर, मिटली फिकर, झाला भात, बसा खात. विनोदाचा भाग आहे महत्वाचा, विनोद म्हणून कीर्तन नाही, महत्वाचा मुद्दा सांगतो. ती माय माऊली सकाळी उठली, सारायला सुरुवात केली. सारता सारता तो असणारा सदग्रस्त घरातला मुख मार्जन करण्याकरता, दात घासण्याकरता आला. सांगितलं ए पोरी, बोला ना मामाजी, आम्ही हरिभक्त आहोत, शिवभक्त नाही, असा आडवा नको सारू, उभं सार. नवीन पोरगी होती ती, तिनं येडवाकडं सारून घेतलं, पोतरा टाकून दिला. पोतरा टाकताना हात धुण्याकरता गेली, तेवढ्यात तिकून तिचा सासरा आला दात घासीत. मामाजी बोल ना बेटा, शिवभक्त आहात ना? हो. मग असे आडवे दात नका घासू ना, असे उभे घासा.
दृष्टांत संपला. काय भेद, फक्त एक भेद कासी नाड, फक्त एक वेलांटीचे आड. काहीच मानू नका, आपण सर्व त्याचे लेकर आहोत. एवढी भावना अंतकरणामध्ये, पवित्र अंतकरणामध्ये भावना निर्माण होऊ द्या, जीवन कृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. कारण श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारासारखे पंचमवेद निर्माते जर त्यांचं वर्णन करत असतील, हराचं शिवाचं दोन्ही एका जागेवर जर बोलत असतील, तर तुकोबाराय बोलत असताना जीवनामध्ये आलेला अपूर्व अनुभव या अभंगाच्या द्वारा पूर्व व्यथित करत असताना स्वतःचा अनुभव शेवटच्या चरणात व्यथित करत.
उजवे वाम भाग, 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 उजवे वाम भाग.
सुंदरपैकी इतकं इतकं सहकार्य चॅनलवर बोलून जातो. ही मंडळी तुटून पडतात. वास्तविक पाहता चांगले कीर्तनकार आहेत. गोविंदाबाद चांगले कीर्तनकार आहे. माझ्या गावात दोन गोविंद कीर्तन झाले. आदरणीय स्वर भास्कर, आदरणीय हरिभक्तीपरायण भगवान महाराज हे सुंदर कीर्तनकार आहेत. मी स्वतः क्लिप ऐकली, महाराज यांच्यासमोर काय बोलावं. भागवतकार बसले, दोन दोन भागवतकार आहेत, दोन दोन मृदुंग मणी आहेत, एका याच्यावर चार चार म्हाताऱ्या वाळून टाकावं. असे सुंदर वादक आहेत. आनंद वाटला तुमच्याकडे पाहून तर अतिशय आनंद वाटला. माय मावल्याकडं फक्त पुरुष मंडळीकडे बघून थोडं वाईट वाटलं. म्हणले का म्हणून वाईट वाटलं? म्हणे तर महाराज काय पेटवाचा होता काय मधात, काय तिकडं बसलेत, काय तिकडं बसलेत, काय तिकडं बसलेत. म्हणले जुळलं तर जुळलं, नाही तर तू कीर्तन तिकडं ना आम्ही इकडं. का म्हणून बापा असं करू नका ना, मंडप तुमच्यामुळं आहे का? तुम्ही कोरोनाचे पेशंट आहे का आम्ही कोरोनाचे पेशंट आहे? काळजी करू नका. जवळ इकडं चटाया आथरा आणि मंडपात येऊन बसा बाबा, बरं वाटतं. लयच लांब बसल्यावर असं वाटतं कीर्तनकाराच्या मौतीला आले का काय.
अरे नका, आता झालं, आता झालं. मी शेवट शेवट का बोललो? चलता चलता म्हणलं हळूच खडा हा नाव. आता उद्या नका बसू बरं, नाही तर टेकून बसली की बाबा चांगले होते ना, सप्ताह अर्ध्यात काला व्हायला नको. कामून कोणासाठी? आपण एक वाक्य लक्षात ठेवा, पुन्हा अंडरलाईन करून ठेवा. एक इस्लाम बांधव जर असेल, एकाने कानात बोट घातली तर पाठीमाग 50,000 इस्लाम असू द्या, कानातच बोट घालतील. बघा ना, हे कशा एका रांगेत बसल्या. तुम्हाला लाल मुंग्या माहिती? लाल मुंग्या
माहिती माहिती.
कशा एका रांगेत चालत्यात. मुंगळ 10 10 5 तिकडं 10 5 तिकडं घालीन लोटांगण पवन पटांगण. मला काय माहिती तुम्हाला हे लागत होतं म्हणून मी याच्यातच घुसला असतो ना. घडी बी थांबा ना बुवा. बस. उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग, एकची अंग तुका म्हणे काय म्हणे.
अंग
ऐका तुकाराम महाराजचा अनुभव, अभंग संपला. तुका म्हणे काय म्हणे उजवे वाम भाग अंग एकची, अंग एकची तुका म्हणे उजवे वाम भाग.
म्हणे तुका म्हणे.
छेद करा, लक्षात आला तर घ्या तर सोडून द्या. तुका म्हणे वाम उजवे भाग अंग तुका म्हणे एकची. पुन्हा एकदा तिसरा अर्थ, तुका म्हणे काय म्हणे भाग उजवे वाम अंग तुका म्हणे. जाऊ दे. याचा अर्थ असा आहे, ही कदाचित आदरणीय गुरुनाम गुरु श्री भक्तिपरायण परमपूज्य श्री भगीरथ बाबा भगीरथ महाराज महंत श्री भगीरथ महाराज पळसकर संस्थान यांच्या मुखातून एक वाक्य ऐकले, अतिशय सुंदर आहे. बाबाने सांगितलं, शिष्य दोन आहेत, दोन्ही अंग दाबतायत.
वा वा.
अंग दाबत असताना एकाने उजव्या अंगाचे पाय आणि हात इथून असं इथून इकडं त्याने वाटून घेतलं. दोन्ही सेवा करतायत, दोन्ही अंगाची डाव्या आणि उजव्या. एक दिवस एक असताना शिष्य ना मुलगा तो काही कारणास्तव घरी गेला. तो घरी गेला, 2 दिवस राहिला. बाबाने सांगितलं, बाळा ही अंगाची सेवा व्यवस्थित झाली, आता थोडीशी आपल्या प्रभूच्या अंगाची सेवा करत्या मुलाच्या. सांगितले हरकत नाही. सांगितलं बाबा ते त्याचं अंग आहे. सांगितलं थोडी कर. त्याचं अंग होतं का बाबाचं अंग होतं?
बाबाच.
अंग बाबाचं होतं, पण त्यांनी स्वरूप लक्षाने दोन केले होते. मग त्याने आलं आणि असं ओबड दबड दाबलं आलं. ते भगवान घरून आला. तो सांगितलं, भगवाना काय बाबा, अरे तुझ्या अंगाची ह्या प्रभूने आबडधोबड सेवा केली. म्हणलं असं का बाबा, त्याच्या अंगाला पंगाण्या दाखवतो. आता अंग कोणाचं?
बाबा.
बस तुम्हाला कीर्तन कळलं. अंग बाबाच, पंगाण्या कोण दाखवणार आहे? हा, टोला दिलं तर कोणाला लागन? बाबाला. म्हणून उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग, एकची अंग उजवे वाम भाग.
एकच अंग.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र दक्षिण काशी धारेश्वर महादेव मंदिर, कचनेर, तालुका जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.